नवनियुक्त उपसरपंच गौरी महेश स्वामी यांची निवड झाली. सुजाता औदुंबर शिंगाडे यांनी राजीनामा दिला. सोबत उपस्थित सर्व सदस्य योजना सिद्धेश्वर सोनवले, सीमा प्रशांत पाटील, माधुरी दत्तात्रय कोळेकर, शकुंतला रामचंद्र टाकळे, गंगाधर काशीनाथ मसरे, मनोहर लिगाडे, प्रकाश मल्लिकार्जुन जुंदळे, पुष्पक भीमराव सोनवले, प्रमोद बनसोडे, श्रीकांत साळे आदी मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते.
आता गौरी महेश स्वामी यांची निवड झालेली आहे, तरी तुम्ही कारभार किती दिवस करणार आहे? तुमचं काय ठरलंय का राजीनामा द्यायचं हे ते सांगा. विकासाचं काय करणार तुम्ही ते सांगा.
सरपंच मी सर्वांना विश्वासात घेऊन काम करणार.
आणि तुमचं काय ठरलंय राजीनामा द्यायचं? दोन वर्ष.
दोन वर्षांनी.
कारभार करताना तुम्ही स्व- स्वच्छ आणि सुंदर करावा आणि गावातल्या लोकांच्या विश्वासात घेऊन काम करावं, पारदर्शक करा, एवढीच.
सुंदर नाही, पारदर्शक म्हणा. पारदर्शक म्हणा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.